नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी दीपाली केळकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. इस्लामाबादच्या सार्क परिषदेत सहभागी न होण्याच्या भारताच्या निर्णयानंतर परिषद पुढे ढकलली. भारतापाठोपाठ अफगाणिस्तान, बांग्लादेश आणि भूतानचाही परिषदेवर बहिष्कार. वस्तू आणि सेवा कराच्या सुयोग्य अंमलबजावणीसाठीच्या सक्षम प्रकल्पाला केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. दुष्काळानं होरपळलेल्या राज्यातल्या शेतकऱ्यांसाठी १२६९ कोटी रुपयांची अतिरिक्त मदत देण्याची केंद्राची घोषणा. मुंबईत पोलिसांसाठी 25,000 स्वस्त घरं तर घाटकोपरमध्ये अत्याधुनिक पोलीस वसाहत उभारण्याची मुख्यमंत्र्यांची घोषणा. पालघर जिल्ह्यातल्या बालिकेवर अत्याचार आणि खून प्रकरणातल्या दोषीला फाशीची शिक्षा. वादग्रस्त आदर्श इमारतीतल्या बेनामी सदनिकांविषयी सीबीआयचा तपास असमाधानकारक, मुंबई उच्च न्यायालयाचे ताशेरे. आणि लोढा समितीच्या शिफारसींची अंमलबजावणी न केल्याप्रकरणी सर्वोच्च न्यायालयाकडून बीसीसीआयची कानउघाडणी. आणि आता सविस्तर वृत्त. भारत पाकिस्तान दरम्यानच्या तणावाच्या पार्श्वभूमीवर येत्या नोव्हेंबर महिन्यात इस्लामाबाद इथं होणाऱ्या सार्क परिषदेत सहभागी न होण्याचा निर्णय भारतानं घेतला आहे. भारताच्या या निर्णयानंतर सार्क परिषद पुढे ढकलण्याचा निर्णय विद्यमान अध्यक्ष नेपाळनं घेतला आहे. नेपाळच्या प्रसारमाध्यमांनी ही घोषणा केली. सीमेपलीकडून सातत्यानं दहशतवादी कारवाया सुरू असताना पाकिस्तानात जाऊन परिषदेत भाग घेणं भारतासाठी अशक्य असल्याचं परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाचे प्रवक्ते विकास स्वरूप यांनी म्हटलं होतं. भारतापाठोपाठ अफगाणिस्तान, बांग्लादेश आणि भूतान या देशांनीही या परिषदेवर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतला. विद्यमान अध्यक्ष देश नेपाळलाही हा निर्णय कळवण्यात आल्याचं स्वरूप यांनी सांगितलं. 8 सदस्य देशांपैकी 4 देशांनी या परिषदेवर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतल्यानं ही परिषदच रद्द होण्याची शक्यता आहे. वस्तू आणि सेवा कराची अंमलबजावणी योग्य पद्धतीनं व्हावी यासाठी तयार करण्यात आलेल्या सक्षम या प्रकल्पाला आज केंद्रीय मंत्रिमंडळानं मंजुरी दिली. 2256 कोटी रुपयांच्या या प्रकल्पांतर्गत वस्तू आणि सेवा कर लागू करण्यासाठीच्या सगळ्या विभागांशी समन्वय साधला जाईल. तसंच एक खिडकी योजनेअंतर्गत हा कर नागरिकांना भरता यावा यासाठीची यंत्रणा उभारली जाईल, अशी माहिती केंद्रीय मनुष्यबळ विकास मंत्री प्रकाश जावडेकर यांनी दिली. मंत्रिमंडळ बैठकीची माहिती सांगण्यासाठी घेतलेल्या पत्रपरिषदेत ते बोलत होते.
हवामान बदल आणि जागतिक तापमान वाढ याविषयी करण्यात आलेल्या पॅरिस करारालाही आज मंत्रिमंडळानं मंजुरी दिली. भारत येत्या 2 ऑक्टोबरला या करारावर स्वाक्षऱ्या करणार आहे. इतर 55 देशांनी मंजुरी दिल्यानंतरच हा करार अस्तित्वात येईल. आतापर्यंत 61 देशांनी कराराला मंजुरी दिली आहे. मात्र नागरी विमान वाहतूक क्षेत्रात विकसित देशांनी प्रस्तावित केलेल्या मर्यादा घालणं भारतासारख्या विकसनशील देशाला शक्य नाही, असंही जावडेकर म्हणाले. रेल्वे कर्मचाऱ्यांसाठी 78 दिवसांचा दिवाळी बोनसही मंत्रिमंडळानं मंजूर केला. रेल्वेच्या 12.5 लाख कर्मचाऱ्यांना या निर्णयाचा लाभ होणार आहे. राज्यात पडलेल्या दुष्काळाच्या पार्श्वभूमीवर अतिरिक्त मदत मिळावी यासाठी केलेल्या पुरवणी मागणीला केंद्र सरकारनं मंजुरी दिली. त्यामुळे राज्याला आता 1269 कोटी रुपयांची अतिरिक्त मदत शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाईसाठी मिळणार आहे. यातले 590 कोटी खरीप पिकाच्या नुकसानीसाठी तर 680 कोटी रब्बी पिकाच्या नुकसानीपोटी शेतकऱ्यांना मिळणार आहे. आज नवी दिल्लीत झालेल्या एका उच्चस्तरीय बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. मराठवाड्यासह राज्याच्या काही भागात यंदा दुष्काळी परिस्थिती निर्माण झाली होती. यासाठी केंद्र सरकारनं यापूर्वी राज्याला मदत केली आहे. सगळ्या जगालाच दहशतवादाची समस्या भेडसावत असून संघटित जागतिक कारवाईद्वारेच ती सोडवता येईल, असं उपराष्ट्रपती हमीद अन्सारी यांनी म्हटलं आहे. अबुजा ह्या नायजेरियाच्या राजधानीत राष्ट्रीय सुरक्षा महाविद्यालयाच्या अधिकाऱ्यांसमोर भारत आणि नायजेरियासमोरची सुरक्षेची आव्हानं या विषयावर भाषण करताना त्यांनी हे मत व्यक्त केलं. संघटित जागतिक कारवाईसाठी आंतरराष्ट्रीय कायद्यांची चौकट बदलावी लागेल, असं ते म्हणाले. परस्परांच्या गुप्तचर यंत्रणांकडून माहितीची देवाणघेवाण करणं, आपली सायबर स्पेस सुरक्षित करणं आणि दहशतवादी कारवायांसाठी होणाऱ्या आंतरजाल आणि सामाजिक प्रसारमाध्यमांच्या वापरावर निर्बंध घालणं यांसारख्या काही उपाययोजना आपल्याला करता येतील, असं त्यांनी सांगितलं. आपल्यापुढची सुरक्षेची आव्हानं अधिक गुंतागुंतीची झाली असून भारत आणि नायजेरिया यांच्यातले संबंध अधिक दृढ झाले तर जागतिक सुरक्षेच्या दृष्टीनं ते उपकारकच ठरेल, असं उपराष्ट्रपतींनी स्पष्ट केलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज मुंबईत पोलिसांसाठीच्या हार्ट हेल्दी सिटी कार्यक्रमाचा शुभारंभ केला. या अभियानांतर्गत मुंबईतल्या पोलीस कर्मचाऱ्यांना आरोग्य सुविधा दिल्या जातील. पहिल्या टप्प्यात 5000 कर्मचाऱ्यांना या योजनेचा लाभ मिळणार असून त्यात हृदयरोगाशी संबंधित तपासणी, रक्त तपासणी आणि इतर तपासण्या केल्या जातील. पोलिसांच्या आरोग्याकडे लक्ष देण्यासाठी हा उपक्रम राबवत असल्याचं मुख्यमंत्री म्हणाले. मुंबईत पोलिसांना 25 ते 30 हजार घरं उपलब्ध करून देऊ, तसंच सर्व पोलीस वसाहतींची दुरुस्ती करू, अशी घोषणा आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली. पोलिसांना हक्काचं घर मिळवून देण्यासाठी योजना तयार असून घाटकोपरला पोलिसांसाठी अत्याधुनिक वसाहत बनवण्याचा आराखडाही तयार असल्याचं फडणवीस यांनी सांगितलं. मुंबई अधिक सुरक्षित करण्यासाठी येत्या 2 ऑक्टोबरपर्यंत शहरात सीसीटीव्हीचं जाळं विस्तारलं जाईल, असंही मुख्यमंत्री यावेळी म्हणाले.
कल्याणकारी योजनांच्या निधीत कपात करण्याचं धोरण राज्य सरकारनं अवलंबल्यामुळेच कुपोषणासारख्या समस्या डोकं वर काढत आहेत, असा आरोप विधानसभेतले विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी केला. कुपोषणाबाबत सरकारची अनास्था आणि यंत्रणेचं अपयश याबाबत विखे पाटील यांनी आज राज्यपाल जी विद्यासागर राव यांची भेट घेऊन त्यांना याबाबत माहिती दिली. त्यानंतर मुंबईत गांधीभवन इथं घेतलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. आदिवासी विभागातल्या निष्क्रिय आणि भ्रष्टाचारानं बरबटलेल्या यंत्रणेवर नियंत्रण आणण्याची गरज आहे, असं विखे पाटील यांनी सांगितलं. मराठा आरक्षणाबाबत बोलताना ते म्हणाले की मराठा आरक्षणाबाबत सरकार वेळकाढूपणा करत आहे, त्यामुळे या सरकारनं विश्वास गमावला आहे. सरकार जर याबाबत गंभीर असेल तर मुख्यमंत्र्यांनी स्वतः मोर्चाच्या ठिकाणी जाऊन मराठा समाजाच्या मागण्या मान्य असल्याचं जाहीर करावं, असं आव्हान विखे पाटील यांनी दिलं. सामना हे शिवसेनेचं मुखपत्र आहे, त्यामुळे त्यात छापलेल्या आक्षेपार्ह व्यंगचित्राप्रकरणी उद्धव ठाकरे यांनी माफी मागावी, त्याचप्रमाणे संबंधितांवर फौजदारी कारवाई करावी, अशी मागणी त्यांनी यावेळी केली. 6.5 वर्षाच्या चिमुरडीवर अमानुष बलात्कार करून तिचा खून करणाऱ्या अतुल रामा लोटे ह्या 28 वर्षांच्या आरोपीला ठाण्याच्या विशेष न्यायालयानं आज फाशीची शिक्षा सुनावली. गुन्हा दाखल झाल्यापासून अवघ्या 1.5 महिन्यात या खटल्याचा निकाल लागला असून गेल्या 3 वर्षातली फाशीची ही दुसरी शिक्षा आहे. पालघर जिल्ह्यात वाडा पोलीस ठाण्याच्या हद्दीत 2 वर्षांपूर्वी ही दुर्दैवी घटना घडली होती. मुंबईतल्या वादग्रस्त आदर्श सोसायटी इमारत प्रकरणाची चौकशी करताना बेनामी सदनिकांबाबत सीबीआयचा तपास समाधानकारक नाही, असे ताशेरे मुंबई उच्च न्यायालयानं ओढले आहेत. या प्रकरणी आज न्यायमूर्ती अभय ओक आणि ए सय्यद यांच्या खंडपीठापुढे सुनावणी झाली. याआधीच्या सुनावणीतही न्यायालयानं सीबीआयचा अहवाल अपूर्ण असल्याचं सांगत न्यायालयानं तो स्वीकारला नव्हता. बेनामी सदनिकांना परवानगी देताना अनेक नियमांचं उल्लंघन झालं आहे, असा आरोप याचिकाकर्त्यांनी केला आहे. या आरोपाची गंभीर दखल घेत नव्यानं तपास अहवाल सादर करावा, असं न्यायालयानं म्हटलं आहे. कोपर्डी घटनेचा निषेध आणि मराठा समाजाच्या इतर मागण्यांसाठी धुळ्यात आज मराठा मोर्चा काढण्यात आला. धुळ्यातल्या प्रकाश टॉकीज चौकातून या मोर्चाला सुरुवात झाली. या मोर्चात तरुण आणि वयोवृद्ध तसंच महिला सहभागी झाल्या आहेत. यावेळी विविध मागण्यांचं निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलं. कोपर्डी खटला जलदगती न्यायालयात चालवावा आणि ॲट्रॉसिटी कायदा रद्द करावा, अशा प्रमुख मागण्यांचा यात समावेश आहे. सुमारे 1700 पोलीस बंदोबस्तासाठी तैनात करण्यात आले आहेत.
शिवसेना कधीच मराठा समाजाच्या विरोधात नव्हती, उलट शिवसेना नेहमीच मराठा आरक्षणासाठी आग्रही असल्याचं शिवसेना नेते सुभाष देसाई यांनी म्हटलं आहे. सामना या शिवसेनेच्या मुखपत्रात मराठा मोर्चासंबंधी छापलेल्या व्यंगचित्रावरून झालेल्या वादाच्या पार्श्वभूमीवर आज शिवसेना नेते आणि पदाधिकाऱ्यांची पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत मातोश्री इथं बैठक झाली. त्यानंतर बैठकीची माहिती त्यांनी पत्रकारांना दिली. कोणतंही कारण नसताना व्यंगचित्राचं निमित्त करून विनाकारण प्रकरण चिघळण्याचा प्रयत्न झाला असून शिवसेनेच्या कोणत्याही पदाधिकाऱ्यानं राजीनामा दिला नसल्याचा खुलासाही त्यांनी यावेळी केला.
कुठेही कोणी राजीनामा दिलेला नाही. हा राजीनामा जर कोणी दिला असता तो लपून राहण्यासारखी गोष्ट नव्हती, परंतु तसं काही नसताना विनाकारण प्रकरण चिघळवण्याचा हा प्रयत्न झालेला आहे. त्याचा निषेध करावा तेवढा थोडाच आहे.
या बैठकीला राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री आणि शिवसेना नेते एकनाथ शिंदे आणि शिवसेनेचे अनेक नेते उपस्थित होते. ॲट्रॉसिटी कायद्याच्या तरतुदीत सुधारणात्मक बदल करावा या मागणीसाठी राज्यभरात मराठा समाजाचे मोर्चे निघत असतानाच आज लातूरात मात्र राज्यात या कायद्याची कडक अंमलबजावणी व्हावी या मागणीसाठी BS panther या युवा संघटनेनं महामोर्चा काढला. कोपर्डी बलात्कार प्रकरणातल्या आरोपींना फाशी द्यावी, मुस्लिम समाजाला शिक्षण आणि सरकारी नोकरीत आरक्षण द्यावं या आणि इतर मागण्यांचं निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलं. मराठा समाजाच्या आरक्षणाला आमचा विरोध नाही, आम्ही आमच्या न्याय्य हक्कांसाठी हा मोर्चा काढल्याचं मोर्चेकरांनी स्पष्ट केलं. राज्य सरकारनं 10 वर्षांपूर्वी भिवंडीत वीज बिल वसुली आणि वीज वितरण व्यवस्थेसाठी नेमलेल्या टोरेंट या कंपनीच्या विरोधात आज रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. टोरेंट कंपनी बेकायदेशीर दंड वसुली करते, कंपनीचे मीटर सदोष आहेत, त्याचप्रमाणे ग्राहकाला अन्य पर्याय न देता कंपनीच्या योजना ग्राहकांवर थोपवल्या जातात, रात्रीच्या वेळी वीज दर सवलत दिली जात नाही असे आरोप या कंपनीविरोधात आहेत. असं असून सुद्धा याच कंपनीला आणखी 15 वर्षांची मुदतवाढ राज्य सरकार देत आहे असं आंदोलनकर्त्यांचं म्हणणं आहे. देशाच्या सीमेवर सैनिकांचे बळी जात असताना पाकिस्तानी कलाकारांना भारतात कार्यक्रम करू दिले जाणार नाहीत असं मत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या चित्रपट शाखेचे अध्यक्ष अमेय खोपकर यांनी व्यक्त केलं. निर्माता दिग्दर्शक करण जोहरच्या ऐ दिल है मुश्किल या चित्रपटात पाकिस्तानी कलाकार असल्यानं हा चित्रपट प्रदर्शित होऊ देणार नाही असं खोपकर यांनी आज मुंबईत घेतलेल्या पत्रकार परिषदेत सांगितलं. मनसेच्या इशाऱ्यानंतर या चित्रपटातले कलाकार भारत सोडून गेले आहेत असंही ते म्हणाले. जोपर्यंत पाकिस्तान भारतावर हल्ले करणं थांबवत नाही तोपर्यंत मनसेचा विरोध सुरूच राहील असं खोपकर म्हणाले. मनसेचा विरोध कलाकारांना नाही, मात्र उरी हल्ल्यानंतर पाकिस्तानशी मैत्री करण्याची ही योग्य वेळ नाही असं मत खोपकर यांनी व्यक्त केलं.
पनवेल महानगरपालिका येत्या 1 ऑक्टोबरपासून अस्तित्वात येणार असल्याची अधिसूचना जारी झाली आहे. या निर्णयामुळे पनवेलच्या विकासाला गती येईल असा विश्वास नगराध्यक्षा चारुशीला घरत यांनी व्यक्त केला. या निर्णयामुळे पनवेलमधल्या नागरिकांनी आणि ग्रामपंचायत सदस्यांनी आनंद व्यक्त केला आहे. पनवेल महानगरपालिका झाल्यास विकासासाठी अधिक निधी आणि सुविधा मिळतील, त्यामुळे रस्ते, वीज, पाणी, आरोग्य अशा मूलभूत सुविधांचा दर्जा सुधारेल अशी आशा ग्रामसेवकांनी व्यक्त केली. ग्रामपंचायतीत कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांना महानगरपालिकेत सामावून घ्यावं आणि पुढच्या 5 वर्षांसाठी ग्रामपंचायत हद्दीतल्या नागरी सुविधेसाठी कुठलाही कर वाढवू नये अशा मागण्याही ग्रामपंचायतीनं केल्या आहेत. मुंबई महानगरपालिकेसह 15 महानगरपालिका, 26 जिल्हा परिषदा आणि 296 पंचायत समित्यांच्या हंगामी निवडणुकांमध्ये मतदान करण्यासाठी नागरिकांनी 14 ऑक्टोबरपर्यंत मतदार यादीत नाव नोंदवावं असं आवाहन राज्य निवडणूक आयुक्त ज.स. सहारिया यांनी आज केलं. मुंबईत घेतलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. 16 सप्टेंबर ते 14 ऑक्टोबर या कालावधीत मतदार यादी नूतनीकरणाचा कार्यक्रम राबवला जात आहे. या काळात संबंधित जिल्हाधिकारी आणि महापालिका आयुक्तांनी जनजागृती मोहीम राबवून अधिकाधिक मतदार नोंदणी करावी असं सहारिया म्हणाले. मुंबईसह 10 महानगरपालिका, 26 जिल्हा परिषदा आणि 296 पंचायत समित्यांची मुदत एप्रिल 2017ला संपणार आहे, तर 5 महापालिकांची मुदत जूनमध्ये संपणार आहे. विमा एजंटांच्या तर्फे केल्या जाणाऱ्या कामामुळे देशाच्या विकासाला हातभार लागत असतो, पण आज हाच घटक दुर्लक्षित आहे. म्हणून ही परिस्थिती बदलण्याकरता आपण संघटित होऊन सरकारला आणि एलआयसीला आपली ताकद दाखवून दिली पाहिजे, असं मत life insurance agents federation of इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष देवीशंकर शुक्ला यांनी आज पुण्यात व्यक्त केलं. विमा प्रतिनिधींच्या महामेळाव्यात ते बोलत होते. विमा एजंटांना एलआयसीच्या माध्यमातून निवृत्ती वेतन योजना लागू करावी, विम्याच्या हप्त्यावरचा सेवा कर रद्द करावा यांसह आमच्या अनेक मागण्या प्रलंबित असून त्यावर त्वरित तोडगा काढला जावा अशी अपेक्षा त्यांनी यावेळी व्यक्त केली. लता मंगेशकर या नावातच सुरांची सरगम छेडल्याचा भास होत असतो. आपल्या स्वर्गीय सुरांनी लताबाईंनी अनेक पिढ्या सूरसमृद्ध केल्या. त्यातूनच अनेक पिढ्यांना रोजच्या जगण्यातल्या भावभावना कधी सजवता आल्या, कधी रिझवता आल्या, तर कधी दुःख निराशेला पळवता आलं. तसं पाहिला गेलं तर जन्माला आलेल्या प्रत्येक व्यक्तीच्या मनात सूर नांदत असतातच. प्रत्येकाच्या मनातल्या सुरांना मूर्त स्वरूप प्राप्त होतं ते लताबाईंच्या गोड गळ्यातूनच. हा गंधर्व स्वर असाच बहरत राहो, अनेकांचे आयुष्य शिंपत राहो, सुखाची बरसात करत राहो. लताबाईंना 87व्या जन्मदिनानिमित्त दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीकडून अनेक अनेक शुभेच्छा.
ऐरणीच्या देवा तुला ठिणगी ठिणगी वाहू दे, आभाळागत माया तुझी आमावरी राहू दे, आभाळागत माया तुझी आमावरी राहू दे. लटपट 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 तुझं चालण ग मोठ्या नखऱ्यात, चालण ग मोठ्या नखऱ्यात, बोलण ग मंजुळ मैनेच, बोलण ग मंजुळ मैनेच. नारी ग नारी ग नारी ग नारी ग नारी ग. लेक लाडकी या घरची, लेक लाडकी या घरची, होणार सून मी त्या घरची, होणार सून मी त्या घरची, होणार सून मी त्या घरची. सोन्या सोन्या मैफिलीत माझ्या तुझेच मी गीत गात आहे, अजूनही वाटते मला की अजूनही चांदरात आहे. सोन्या सोन्या मैफिलीत माझ्या.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीही गानसम्राज्ञी लता मंगेशकर यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या आहेत. बीसीसीआय अर्थात भारतीय क्रिकेट नियामक मंडळाच्या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांच्या हकालपट्टीची मागणी न्यायमूर्ती लोढा समितीकडून झाल्यानंतर सर्वोच्च न्यायालयानं बीसीसीआयची कानउघाडणी केली आहे. आपल्या शिफारशींचं बीसीसीआय पालन करत नसल्याचं लोढा समितीनं सर्वोच्च न्यायालयात सादर केलेल्या अहवालात म्हटलं होतं. बीसीसीआय आणि त्यांचे पदाधिकारी न्यायालयाच्या निर्देशांचं अनुपालन करत नाहीत आणि न्यायालयाच्या अधिकारांना कमी लेखणारी वक्तव्य सातत्यानं करत आहेत, असं लोढा समितीनं आपल्या अहवालात नमूद केलं आहे आणि या पदाधिकाऱ्यांच्या हकालपट्टीची मागणी केली आहे. लोढा समितीच्या या अहवालाची दखल घेत हे आरोप गंभीर असल्याचं सर्वोच्च न्यायालयानं सांगितलं. न्यायालयाच्या निर्देशांना अनुसरूनच बीसीसीआयला काम करावं लागेल, असं सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती TS Thakur, न्यायमूर्ती खानविलकर आणि DY Chandrachud यांच्या पीठानं सांगितलं. कायद्याचं पालन करा, अन्यथा आम्ही ते करायला भाग पाडू, असं सर्वोच्च न्यायालयानं बीसीसीआयला सुनावलं. आणि आता हवामान वृत्त. येत्या 36 तासात कोकण, विदर्भ, महाराष्ट्र आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. 30 सप्टेंबर ते 1 ऑक्टोबर या काळात विदर्भात तुरळक ठिकाणी मुसळधार पावसाचा इशारा हवामान खात्यानं दिला आहे. आणि आता तापमान अंश सेल्सिअसमध्ये.
मुंबई कमाल 31, किमान 24. नागपूर 34-23, पुणे 30-20, औरंगाबाद 32-23, नाशिक 29-22, कोल्हापूर 32-22, रत्नागिरी 31-24, सोलापूर 33-21 आणि अमरावती कमाल तापमान उपलब्ध नाही, किमान 21 अंश सेल्सिअस. शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. इस्लामाबादच्या सार्क परिषदेत सहभागी न होण्याच्या भारताच्या निर्णयानंतर परिषद पुढे ढकलली. भारतापाठोपाठ अफगाणिस्तान, बांग्लादेश आणि भूतानचाही परिषदेवर बहिष्कार. वस्तू आणि सेवाकराच्या सुयोग्य अंमलबजावणीसाठीच्या सक्षम प्रकल्पाला केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. दुष्काळानं होरपळलेल्या राज्यातल्या शेतकऱ्यांसाठी १२६९ कोटी रुपयांची अतिरिक्त मदत देण्याची केंद्राची घोषणा. मुंबईत पोलिसांसाठी 25,000 स्वस्त घरं तर घाटकोपरमध्ये अत्याधुनिक पोलीस वसाहत उभारण्याची मुख्यमंत्र्यांची घोषणा. पालघर जिल्ह्यातल्या बालिकेवर अत्याचार आणि खून प्रकरणातल्या दोषीला फाशीची शिक्षा. वादग्रस्त आदर्श इमारतीतल्या बेनामी सदनिकांविषयी सीबीआयचा तपास असमाधानकारक, मुंबई उच्च न्यायालयाचे ताशेरे. आणि लोढा समितीच्या शिफारसींची अंमलबजावणी न केल्याप्रकरणी सर्वोच्च न्यायालयाकडून बीसीसीआयची कानउघडणी. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. श्वानदंशामुळे मनुष्याला होणाऱ्या रेबीज या प्राणघातक रोगाचा प्रसार रोखण्यासाठी तसंच याविषयी जनजागृती निर्माण करण्यासाठी आज जगभर जागतिक रेबीज दिन साजरा केला जात आहे. या निमित्तानं रेबीजविषयी सविस्तर माहिती देण्याकरता औषध निर्माण संशोधक डॉ. प्रसाद कुलकर्णी यांना 9:30च्या बातमीपत्रात निमंत्रित केलं आहे. तेव्हा पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.